जय भीम, नमो बुद्धाय. भावांनो बहिणो, कसे आहे तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील हं? झोका बांधलाय बघा, हे बघा संघर्ष खेळायला पोरी बसल्या तर त्याला का खेळू दे नाही. पोरीला मी काही व्हिडिओ मध्ये घेणार नाही. हे काय पोर आहेत बघा, हे बघा, हे बघा सगळेजण हसायलेत बघा. आणि हे संघर्ष आहे बघा, कसं आहे पोरगा आहे, खेळू दे झाले पोरीला, एकलाच खेळाले बघा. तुम्हाला दाखवतेच मी आता. हे बघा झोका बांधलाय आमच्या दारामध्ये, लय मोठं झाड आहे. एक भैया चलाय ते बघा तिथे तिघ जण बसले तर हाय हाय करायचं म्हणा येतं, आमच्याकडे फिरवा म्हणा येतं. तुम्हाला संघर्ष दाखवते बघा कसा झोका खेळायला येते. मला आता लय भीव वाटतंय. आणि ते बघा कसं फिर काय म्हणतात त्याला, ते चढवायला झोका या फांदीचे त्या फांदी न्यायला बघा. बघा बघा कसा खेळायला झोका ते. राहू दे की आता बाळा, खेळू दे पोरीला. सगळे नंबर लावून बसले तर म्हातारा आता पहा की संघर्ष, आपला घरचा झोका आहे म्हणून आपणच खेळायला एकलाच. <laughs> पडसाल रे बाळ. ए त्या गाव दीदीला खेळू द्या की ग, त्या दीदीला खेळू द्या की ग. ए तुमचा काढू का घडी?